महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूर 5 मार्च आणि 6 मार्च रोजी संविधान जागर अभियानांतर्गत विकास हायस्कूल आणि कोल्हापूर हायस्कूलमध्ये पोस्टर प्रदर्शन झाले. त्याचा हा अहवाल.
दोघा दोघांची लाईन त्या बाजूला, त्या पट्टीला जायचं. अनुष्का, चला पुढे. दोघी दोघी उभा राहा, दोघी दोघी उभा राहा.
सगळे पगार आहे, त्यांना पगार आहे, सोयी सवलती आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे सैन्य होतं याचा अर्थ राज्य स्थापना म्हणून सुद्धा सर्वांना समानतेची वागणूक, सर्व जाती धर्मांना समानतेने घेणं ही संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये स्थापन. आता आपण अलीकडे पेपरात असतो, जाती पाती धर्म भाषा पंथाचे वादे. छत्रपती शिवाजी महाराज होतं पण ते संबंध इतिहासाची कुणी लिहिलेला इतिहास असला जातीपातीचे लढे तिथं आहेत का बघा. जरांगे पाटील तुम्हाला मला पाठ आहे आता आरक्षण मिळायला पाहिजे आणि पेपरात टीव्ही सर्वात जास्त जरांगे पाटलाचं नाव येते, आरक्षण मिळायला पाहिजे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जरा आरक्षणाचा प्रश्न झाला नाही, तर सर्वांना समान संधी होती. पाया कुठल्याही विषयाचा पाया पक्का असतो, तीच घटना टिकते. त्याचा पाया सर्वांना समानता, सर्व समाजाला बरोबर घेऊन सर्वांच्यासाठी राज्य चालवायचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये फक्त एका जातीचे एका धर्माचे लोक नव्हते, सर्व धर्माचे लोक.
हे सांगण्याचा उद्देश, आज वृत्तपत्र वाचली तुम्ही, रोज कशा कशा होते, धर्म, भाषा, जात, भेद याच्यावरती बातम्या असतात. आपल्याचा विचार करायचा, घटनेमध्ये याचा संबंध नाही, पण आज वृत्तपत्र त्याच्यावर आहे सगळी. आणि ह्या काळामध्ये घटना समजून घेणं हे मुलांच्या समोरचं आव्हान आहे. उद्याच्या काळात या घटनेच्या आधारावर उद्या देश चालणार आहे. आतापर्यंत जो देश चालला त्या घटनेच्या आधारावर, आणि उद्या भारताचे नागरिक तुम्ही होणार आहे. म्हणजे भारतात जन्माला आलाय, मतदानाचा ज्या दिवशी अधिकार मिळेल त्या मतदान योग्य माणसाला केलं पाहिजे, नाही केलं बीड होतो. बीडमध्ये तो आमदार मंत्र्याला राजीनामा द्यायला लागला नाही, पेपरात सगळ्यांनी वाचले, राजीनामा द्यायला गुंडगिरी केली म्हणून. मग गुंडगिरी केलेला माणूस निवडून कसा आला? गुंडगिरी निवडून आला. आत्ता लोकांना वाटतं ते गैर आहे, तर तसला निवडून येत नसेल तर आपला भारतीय समाज सक्षम पाहिजे. भारतीय समाज उभा कोण उभा करणार? आपण उभा करणार. उद्या भारताचे नागरिक, उद्याचा भारत तुमच्या ताब्यात आहे. माझ्यावर तुम्ही माहिती सांगितली रेशन, आता रेशन मोफत मिळते. आता पुण्यात आहेत ना साहेब? पुण्यात आहेत. ते जमीन म्हणून हा पुन्हा जमीनीच्या ह्याच्यात आहे. मला परवा पुणे कमिशन ऑफिस.
संविधान कसं तयार झालं किंवा आपला स्वातंत्र्य लढा म्हणजे काय, हे तिथं पोस्टर लावलंय बघा, ते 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 वाचा. तुम्हाला एकदम शॉर्टकट ती माहिती दिलेली आहे.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूरच्या वतीने दिनांक 5 मार्च 2025 रोजी संविधान जागर अभियान घेण्यात आले. विकास हायस्कूल आणि कोल्हापूर हायस्कूलमध्ये पोस्टर प्रदर्शन लावले. त्याला खूप मोठा प्रतिसाद शाळेने दिला. मुख्याध्यापक, शिक्षकांनी सहकार्य केले आणि विद्यार्थीसुद्धा काळजीपूर्वक पोस्टर वाचताना दिसून आले. या उपक्रमात अनिल चव्हाण, कॉम्रेड चंद्रकांत यादव आणि अमृत शिंदे या स्थानिक कार्यकर्त्यांनी भाग घेतला. या पोस्टरचा एक विषय आहे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरा विषय आहे आपले संविधान. या दोन्हीची माहिती सुरुवातीला अनिल चव्हाण आणि चंद्रकांत यादव यांनी विद्यार्थ्यांपुढे विशद केली.
यानंतर या विषयांच्या परीक्षा घेण्यासाठी शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी सहमती दर्शवली. विद्यार्थी शांतपणाने ऐकून घेत होते. त्यावरून त्यांचा प्रतिसाद चांगला होता असे म्हणता येईल.